बरं आहे आपला अपक्ष आहे का अपक्ष ताण नाही. 1760 नंद आपला आपला धिंगाणा बरा. आपण आपलं समजून सांगत पक्ष नको पक्ष नको. काय झालं पक्षाचा पक्षाचं पक्ष हे काहीच खरं नाही. हे बाकीचे आघाड्यान फगाड्यान पक्षान पेक्षान हे काय खऱ्या गोष्टी नाही. ते दुकान आहे. हा ते दुकान आहे. राजकीय बस्तान बसवण्याचं दुकान आहे. आम्हाला राजकीय बस्तान नाही बसवायचं, गोरगरिबाला न्याय द्यायचं, त्यासाठी काम करणारा माणूस पाहिजे. आणि यावेळेस मराठ्यांनी ठरवलं जातं, तुम्ही कोणत्या द्या, तुम्ही दगड दिला तरी आम्ही त्याला मतदान करू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, होते Manoj Jarange Patil. Manoj Jarange Patil निवडणूक लढणार का, किंवा Manoj Jarange Patil जर निवडणूक लढणार असतील तर ते कशा पद्धतीनं निवडणूक लढतील, ते कुणासोबत आघाडी करतील, कुठल्या पक्षामध्ये जातील किंवा कुठल्या पक्षाला सोबत घेऊन निवडणुका लढवल्या जातील आणि सगळ्यात महत्त्वाचं निवडणुका लढणार आहेत का, या सगळ्या गोष्टींचा खुलासा काही वेळापूर्वी Manoj Jarange Patil यांनी अप्रत्यक्षरित्या केल्याचं लक्षात घेता येण्यासारखं आहे. तर मंडळी, Manoj Jarange Patil हे निवडणुका लढणार जर असतील, आता 29 ऑगस्टला ते जाहीर करणार आहेत की निवडणुका लढायच्या आहेत की नाही लढायच्या आहेत, आणि जर का निवडणुका लढायच्या असतील तर त्या कुठल्याही पक्षासोबत न लढता किंवा कुणासोबतही आघाडी न करता स्वबळावर अपक्ष म्हणून ते निवडणुका लढू शकतात. आणि तसा सगळ्यात मोठा गौप्यस्फोट किंवा सगळ्यात मोठी माहिती नुकतंच Manoj Jarange Patil यांनी पत्रकार बांधवांशी बोलताना दिल्याचं लक्षात घेता येण्यासारखं आहे. आता ही जाहीर घोषणाच आहे असं म्हणता येणार नाही, परंतु अप्रत्यक्षरित्या त्यांनी या पद्धतीनं एक संकेतच जणू आपल्याला दिलेला आहे की Manoj Jarange Patil निवडणुका लढले तर ते अपक्ष म्हणून निवडणुका लढू शकतात आणि स्वतः आपण कुठल्याही मतदारसंघातून लढणार नाही, आपण असे उमेदवार देणार जे आरक्षणाच्या संदर्भाने लढतील, आरक्षणासाठी लढतील, असं त्यांनी काही दिवसांपूर्वीच जाहीर करून टाकलेलं होतं. तर मंडळी, हा सगळ्यात मोठाचा गौप्यस्फोट आहे आत्ताचा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.